बघा, NMMS परीक्षा असेल, स्पर्धा परीक्षामध्ये पोलीस भरती असेल, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल किंवा MPSC मधल्या कंबाईनच्या ग्रुपच्या ज्या परीक्षा असतील अशा एक्झामसाठी या टाईपचा प्रश्न खूप महत्वाचा आहे. हा जो आहे मॅट्रिक्स कोडिंग टाईपचा प्रश्न लक्षात ठेवा. आणि मॅट्रिक्स कोडिंग टाईपमध्ये आपल्याला दोन दोन मॅट्रिक्स दिलेले असतात आणि या दोन मॅट्रिक्स वरून उत्तर कसं काढायचं, कारण जर बघितलं तुम्ही याच्यामध्ये बघा, जर एफ हा बघितला तुम्ही तर एफ इथे दिलेला आहे 0 मध्ये, जर तुम्ही दुसऱ्या लाईन मध्ये आला तर एफ चा इथे क्रमांक 2 आला, जर पुढे इथे आला तर एफ चा क्रमांक 4 आला, इथे आला तर एफ चा क्रमांक 1 आला, इथे आला तर एफ चा क्रमांक 3 आला. मग या टाईप मध्ये आपल्याला त्याचा स्पेसिफिक कोड कसा काढायचा, त्याला अंक कसे शोधायचे आणि हे अंक शोधल्यानंतर मग आपल्याला त्याच्यामध्ये कोडिंग वरती दिलेले सगळे प्रश्न सुटत असतात. ठीक आहे, तर आता हा चार्ट तुम्हाला मी फक्त समजून देणार आहे की याच्यामध्ये दिलेल्या अक्षरांसाठी योग्य अंक कसा शोधायचा. एक चार्ट दिला की पुढच्या चार्टमध्ये आपण मॅट्रिक्स दोन दोन घेणार आहे. ठीक आहे, तर बघा आता हा तुम्हाला चार्ट समजून देण्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट या ठिकाणी एक आपला टायटल जे दिलेला आहे, जो प्रश्न दिलेला आहे तो काय आहे फक्त पहिल्यांदा पाहूया. बघा, या प्रकारच्या प्रश्नात आपल्याला दोन मॅट्रिक्स दिलेले असतात. आता दोन मॅट्रिक्स दिलेले असतात म्हणजे काय असतात, जो हा चार्ट तुम्हाला इथे दिलेला आहे बरोबर, ही झाली एक मॅट्रिक्स आणि याच टाईपचा अजून एक चार्ट दिला ती झाली दुसरी मॅट्रिक्स बरोबर. मग अशा दोन मॅट्रिक्स असतात. आता ह्या दुसऱ्या मॅट्रिक्स मध्ये काय असतं बघा, आता पहिल्या मॅट्रिक्स मध्ये 4 पर्यंत तुम्हाला अंक दिलेले आहेत बरोबर, आणि सेकंड मॅट्रिक्स मध्ये जे असतं ते तुम्हाला 5 पासून ते 9 पर्यंत किंवा 8 पर्यंतचे अंक दिलेले असतात, हे सेकंड मॅट्रिक्स मध्ये असतं. पण एका मॅट्रिक्स वरून आपल्याला हे शोधता आलं पाहिजे की त्या प्रत्येक अक्षरासाठी कोणता कोड दिलेला आहे, कोणता अंक दिलेला आहे, हे व्यवस्थित आपल्याला समजून घेता आलं पाहिजे. या पहिल्या मॅट्रिक्स वरून जर ते काढता आलं आपल्याला तर सेकंड मॅट्रिक्स पण सेम हाच टाईप आहे, फक्त तुम्हाला समजून देण्यासाठी मी इथे एकच मॅट्रिक्स यूज केलेले आहे. लक्षात आलं? ठीक आहे, तर दोन्ही मॅट्रिक्स मध्ये अक्षरे दिलेली असतात. बघा, या मॅट्रिक्स मध्ये पण अक्षरे आहेत, दुसऱ्या मॅट्रिक्स मध्ये पण अक्षरे असतील, ज्यांचा वापर करून आपण शब्द तयार करू शकतो. आता शब्द कसे तयार करायचे, काय आहेत ते पुढच्या प्रश्नामध्ये आपण बघणारच आहे. ठीक आहे, शब्द तयार करायचे असतात आणि मग व ते अंकांच्या माध्यमातून दाखवू शकतो. प्रत्येक अक्षर दाखवताना प्रत्येक त्याचा ओळीतील क्रमांक व नंतर स्तंभातील क्रमांक विचारात घ्यावा. ही ओळ खूप महत्वाची आहे. प्रथम त्याचा ओळीतील क्रमांक, बघा इथे ज्या आडव्या दिलेल्या आहेत त्या ओळी आहेत, लक्षात ठेवा. आडव्या ज्या दिलेल्या आहेत त्या काय आहेत, ओळी आहेत, लक्षात ठेवा. आणि उभे जे दिलेले आहेत, उभे जे आहेत ते स्तंभ आहेत. काय आहेत? उभे स्तंभ आहेत, लक्षात ठेवा. मग इथे काय म्हटले आपल्याला की ज्या वेळेस आपल्याला प्रत्येक अक्षर दाखवायचं आहे, अक्षर दाखवताना प्रथम त्याचा ओळीतील क्रमांक दाखवायचा, म्हणजे हा क्रमांक पहिल्यांदा दाखवायचा आणि मग स्तंभातला क्रमांक दाखवायचा. उदाहरणार्थ इथे एफ साठी समजा 12 येत असेल तर पहिल्यांदा इकडचा 1 आहे आणि इकडचा पहिला नंतर 2, म्हणजे एफ साठी 2 अंक होते. ठीक आहे. आता इथे बघूया आपण आर साठी ओळीतला पहिला क्रमांक कोणता आहे? 2, आणि रोतला म्हणजे स्तंभातला कोणता आहे? 3. म्हणजे पहिला दाखवताना कोणता दाखवायचा तर हा, आणि त्याच्यानंतर मग हा, म्हणजे याचा क्रमांक झाला 23, बरोबर. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे ओळीतील क्रमांक पहिल्यांदा दाखवा आणि स्तंभातील क्रमांक नंतर दाखवा. या दोन गोष्टीचा आपल्याला या टाईपच्या प्रश्नामध्ये विचार करणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे. मग आता बघा इथे जे दिलेले आहेत इथे एक लक्षात ठेवा, हा 0 आहे, हे दोन्ही शून्य आहेत, लक्षात ठेवा, तुमचा गोंधळ होऊ नये, कारण ओ आणि 0 इथे सेमच दिसतं आणि इथून जे पुढे आहेत हे सगळे जे आहेत ते लेटर आहेत, बरोबर. ठीक आहे. मग आता काय करूया आपण, चला की इथे प्रत्येक ओळीमध्ये जर बघितलं तर अक्षरे ही पहिल्या ओळीमध्ये पण तीच आहेत, दुसऱ्या ओळीमध्ये आहे, तिसऱ्या ओळीमध्ये एक अक्षर चार चार वेळा या ठिकाणी आपल्याला दिसते, परंतु चारही ठिकाणी त्याचे कोड आहे ते वेगवेगळे. मग स्पेसिफिक त्या अक्षराचा अंक कोणता आहे ते कसं ओळखायचं बघा. आता चला तो अंक आपण ओळखूया. बघा आता लक्ष द्या कशा पद्धतीनं तो अंक ओळखायचा. आता लक्षात घ्या, आपण एस चा क्रमांक घेऊया पहिल्यांदा. ठीक आहे. बघा आता पहिल्या ओळीमध्ये जर आलो आपण तर एस या ठिकाणी आहे, त्याचा क्रमांक 3 दिसतो, बरोबर, तिथे. आणि नंतर दुसऱ्या ओळीमध्ये आलो तर इथे 0 दिसतो, तिसऱ्या ओळीमध्ये आलो तर इथे आपल्याला 2 दिसतो, चौथ्या ओळीमध्ये आलो तर इथे 4 दिसतो, बरोबर. मग असे क्रमांक आहेत. मग आता हे नेमके क्रमांक कसे काढायचे बघा. आता एस चा आपण पहिल्यांदा विचार करू. ठीक आहे. बघा या बाजूला जो क्रमांक दिलेला आहे तो आहे 0 आणि वरच्या बाजूला जो दिलेला आहे तो आहे 3. ठीक आहे. मग पहिल्यांदा काय करायचा, डावी बाजू जी आहे ते डाव्या बाजूचा क्रमांक पहिल्यांदा पकडायचा. आता मी इथे लिहितो पहिली ओळ, बरोबर. आपण क्रमांक कशाचे काढतोय तर एस चे, कशाचे काढतोय, एस चे क्रमांक काढतोय. ठीक आहे. पहिल्या ओळीमध्ये एस चा क्रमांक. आता मी मगा सांगेल तुम्हाला की पहिल्या ओळीतील म्हणजे ओळीतील त्याचा पहिला क्रमांक आधी पकडायचा, म्हणजे ओळीतील क्रमांक आधी पकडायचा आणि त्यानंतर स्तंभातील क्रमांक पकडायचा. बघा आता काय करायचं लक्षात ठेवा, ज्या वेळेस हा असा 90 अंशाचा कोन इथे आपला होतो त्यावेळेस पहिल्यांदा हा डावीकडचा क्रमांक आणि त्याच्यानंतर उजवीकडचा, म्हणजे ज्या ठिकाणी हा 90 डिग्री येतो तिथलं जे लेटर असतं ते लेटर आणि त्या लेटरसाठी डाव्या बाजूचा आणि वरचा हे दोन क्रमांक त्या लेटरसाठी असतील. ही साधी सोपी सिंपल ट्रिक लक्षात ठेवायची. बघा आता इथे आलो आपण एस चा क्रमांक काढण्यासाठी, वरती 3 आहे, या बाजूला 0 आहे, म्हणजे इथे आपला 90 डिग्री होतो, बरोबर. म्हणजे एस चा क्रमांक हा पहिल्यांदा पकडला आणि नंतर हा पकडला, कारण ह्या ओळी लक्षात ठेवा, ह्या ज्या दिलेल्या आहेत त्या ओळी आहेत, लक्षात ठेवा, ह्या काय आहेत, ओळी आहेत आणि उभे स्तंभ आहेत. मग पहिल्यांदा आपल्याला ओळीतील क्रमांक पकडायचा आहे 0 आणि मग नंतर स्तंभातील पकडायचा 3. म्हणजे इथे एस चा क्रमांक किती आला, 0 3. किती आला इथे, 0 3. ही झाली पहिली ओळ. बघा आता दुसऱ्या ओळीमध्ये या, इथे आहे एस, बरोबर. आता इथे एस बघा, इथे एस आहे आणि इथे 90 डिग्री झाला आपला. म्हणजे इथून आपण असं आलो की बघा पहिला इथला क्रमांक पकडायचा, दुसरी ओळ, दुसऱ्या ओळीमध्ये एस चा क्रमांक आपण बघूया काय आहे. दुसऱ्या ओळीमध्ये काय आहे, पहिला हा क्रमांक पकडा 1 आणि नंतर उजव्या बाजू म्हणजे स्तंभातील पकडा 10, म्हणजे दुसऱ्या ओळीमध्ये एस चा क्रमांक 10 आला, बरोबर. आता बघा तिसरी ओळ, इथे बघा एस, बरोबर. आपण या बाजूने आलो ओळीतून आणि स्तंभातून, बरोबर, 90 डिग्री, म्हणजे या एस चा पुन्हा क्रमांक इथे काय असेल बाळांनो, 22, बरोबर. या ओळीमध्ये एस चा क्रमांक असेल 22. आता पुढे बघा, पुढे एस चा क्रमांक या ओळीमध्ये पहा, इथे 4 आहे स्तंभामध्ये आणि ओळीमध्ये 3 आहे, बरोबर. स्तंभामध्ये 4 दिलेला आहे, ओळीमध्ये 3 दिलेला आहे, म्हणजे इथे आपला एस चा क्रमांक किती असेल तर 34, बरोबर. इथे एस चा क्रमांक असेल 34. लक्षात ठेवा, ह्या गोष्टी लक्षात येतात तुमच्या की ह्याच्यावरून कोड कसे काढायचे. आता आर चा क्रमांक बघू आपण, बघा या ओळीमध्ये बघू आर चा क्रमांक, या ओळीमध्ये, ठीक आहे, या ओळीमध्ये बघू आर चा क्रमांक. इथे वरती किती आहे 3, या बाजूला किती आहे 2. मग आता आर चा क्रमांक किती, ओळीमधला अंक पहिल्यांदा आणि स्तंभातला अंक नंतर, म्हणजे इथे आले 2, बरोबर, आणि इथे आले 3, म्हणजे आर चा क्रमांक या ओळीमधला किती असेल 23, या ओळीमधला किती असेल 23, ठीक आहे. आता या ओळीमधला आर चा क्रमांक पकडू, बघा इथे आर आहे, या बाजूला 1 आहे आणि या बाजूला 1 आहे, बरोबर. म्हणजे या ओळीमध्ये 1 आणि स्तंभामध्ये पण 1 आहे, ठीक आहे. म्हणजे इथे असेल हा 1 आणि हा 1. जर इथे बघितलं आपण आर चा क्रमांक तर किती येतो तिथे, आर चा क्रमांक 11 येतो, बरोबर. या ओळीमध्ये आर चा क्रमांक 11 येतो, ठीक आहे. आता अजून एक पाहूया आपण, इथे एम चा क्रमांक बघा, इथे एम चा क्रमांक पाहूया. एम चा क्रमांक जर ओळीमध्ये बघितला तर एम चा अंक आहे तो 1 आणि स्तंभामध्ये बघितला तर एम चा अंक आहे 4, बरोबर. म्हणजे त्या ओळीमध्ये एम चा क्रमांक किती असेल तर एम चा क्रमांक असेल 14. हे लक्षात येतंय, क्रमांक आपल्याला दिलेल्या अक्षरासाठी अंक कसे शोधायचे, कोड कसे शोधायचे, लक्षात आलं. आता याच्यावर आधारित दोन मॅट्रिक्स आपल्याला दिलेले असणार आहेत आणि त्या दोन मॅट्रिक्सवरून आपल्याला प्रश्न शोधायचे आणि शब्दांसाठी आपल्याला अंक शोधायचे आहेत, हे लक्षात ठेवा. त्यामुळे हे पहिल्यांदा बेसिक समजून घेणं खूप गरजेचं आहे, ठीक आहे. अजून याच्यामध्ये एक तुम्हाला इथे बघा एफ साठी क्रमांक पाहूया आपण. या ओळीमधला एफ साठीचा क्रमांक बघा, रो मध्ये स्तंभामध्ये 1 आहे आणि इथे ओळीमध्ये 3 आहे, म्हणजे हे 3 आणि हे 1, हे एफ चा क्रमांक काढतोय आपण, बरोबर. एफ चा क्रमांक काढण्यासाठी किती आलेला आहे 31, बरोबर. म्हणजे ओळीमध्ये ही ओळ आहे, या ओळीमधला क्रमांक पहिल्यांदा घ्यायचा आणि हे उभे जे स्तंभ आहेत याच्यातला क्रमांक म्हणजे इथले क्रमांक नंतर घ्यायचे आणि इथले क्रमांक अगोदर घ्यायचे, हे लक्षात ठेवा. सिक्वेन्स न जायचं, या बाजूला हा पहिल्यांदा आहे म्हणजे पहिल्यांदा घ्यायचा, हा नंतर आहे तर हा नंतर घ्यायचा. हे फक्त सिक्वेन्स लक्षात ठेवा, तुमचे प्रश्न चुकणार नाही. ठीक आहे, मग आता या टाईपवरती आपण पुढे प्रश्न पाहूया, कशा पद्धतीने प्रश्न सोडवायचे बघा. चला पुढे प्रश्न पाहूया याच्यावरती. बघा आता इथे टीम दिलेला आहे, टीम साठी आपल्याला प्रश्न टीम दिलेला आहे शब्द आणि त्याच्यासाठी आता आपल्याला अंक शोधायचे. काय करायचे या प्रकारचा प्रश्न सोडवताना व्यवस्थित लक्ष द्या. बघा याच्यात सरळ पर्यायातून जायचं, आपलं लगेच उत्तर निघेल. कशातून जायचं? पर्यायातून उत्तर लगेच निघेल. काय करायचं बघा, पहिला इथे दिलेला आहे 59, म्हणजे लक्षात ठेवा हा आता टी साठी 59 असणार आहे, बरोबर. त्याच्यानंतर टी साठी 59 असेल, बरोबर. त्यानंतर ई साठी 12 असेल, ए साठी 33 असेल आणि एम साठी 57 असेल. ठीक आहे, आता हे कोड त्या त्या अक्षरासाठी स्पेसिफिक आहेत का आपण बघूया. ठीक आहे, चला आता टी ला 59 आहे, बरोबर. मग आता आपल्याला 59 बघायचंय. बघा इथे ही मॅट्रिक्स नंबर 1 आहे आणि मॅट्रिक्स नंबर 2 आहे. मॅट्रिक्स 1 मध्ये 0 ते 4 पर्यंत अंक आहेत आणि इथे पण 0 ते 4 आहेत. आणि जर तुम्ही मॅट्रिक्स सेकंड मध्ये बघितलं तर 5 ते 9 आहेत आणि इथे पण 5 ते 9च अंक आहेत. ठीक आहे, मॅट्रिक्स सेकंड. आता बघा टी मध्ये म्हणजे 59 साठी आपल्याला अक्षर शोधायचं 59 साठी. ठीक आहे, चला आता मी तुम्हाला मगा सांगितलं की ज्या पद्धतीने असा ज्या ठिकाणी 59 मध्ये जिथे आपला 90 अंशाचा कोन होतो ते आपलं अक्षर असतं, लक्षात ठेवा. मग आता 59 साठी आपल्याला काय शोधावं लागेल बघा, या बाजूला किती असायला पाहिजे 5 आणि स्तंभामध्ये किती असायला पाहिजे 9 असायला पाहिजे. असं जर तुम्ही बघितलं तर बघा इथे 5 आहे आणि स्तंभामध्ये 9 आहे, तर आपल्याला तिथे टी अक्षर मिळालं. मग आता काही वेळ बऱ्याच वेळेस आपल्या चुका अशा होतात की 9 म्हणजे 9 इथे कुठेही घेऊ शकतो आपण, असं काही जणांचं मत असतं. 5 पण एकाच ठिकाणी घेऊ शकणार ना तुम्ही. म्हणून लक्षात ठेवायचं की डाव्या बाजूला इथे आपला म्हणजे जिथे ओळीचा घेतो क्रमांक तिथे आणि स्तंभामध्ये इथे आपल्याला असे क्रमांक 2 मिळायला पाहिजे, इथे 5 आणि इथे 9. आणि मग इथं जो 90 डिग्री होतो तिथं असणारं जे अक्षर असेल ते आपलं अक्षर असतं. ठीक आहे, चला आता इथे मिळालं आपल्याला 59, म्हणजे टी साठी 59 हे बरोबर आहे. ठीक आहे, चला आता 12 साठी घेऊया आपण. बघा 12, ठीक आहे, 12 साठी बघा, बघा इथे सेम याच पद्धतीनं हे लिहूनच ठेवायचं, 1 आणि 2 असे आपल्याला असायला पाहिजेत आणि इथं जो येणारा अक्षर आहे ते आपलं अक्षर असेल. ठीक आहे, आता 1 आणि 2 बघा इथे 1 आहे आणि इथे 2 आहे, ह्या दोघांच्या मध्ये असणारा अक्षर कोणता आहे बघा, तिथं जिथं 90 डिग्री घडला ते ई आहे का बघा ना, इथं इथून आपण आलो आणि इथून आलो, बरोबर, म्हणजे इथला 1 क्रमांक आणि इथला 2 क्रमांक याच्यामध्ये हा 90 डिग्री घडला म्हणजे तयार होतो तो ई आहे, म्हणजे 12, ई साठी 12 हा अंक पण बरोबर आहे. ठीक आहे, चला बघा आता पुढचा अंक बघूया. इथे दिलेला आहे 33, लक्षात ठेवा, म्हणजे इथे पण मला 3 पाहिजे आणि या बाजूला पण 3 असायला पाहिजे, बरोबर, दोन्हीकडे 3 3 पाहिजे. बघा इथे 3 आहे आणि हा रो जर बघितला तर इथे 3 पाहिजे, बरोबर, या रो मध्ये आणि या रो मध्ये, बरोबर, ह्या ओळीमध्ये आणि या स्तंभामध्ये इथे यस आलेला आहे. मग इथे 33 ला इथे आपल्याला ए पाहिजे असं आपण सांगितलंय, परंतु आपल्याला 33 ला कोणतं अक्षर मिळतंय बाळांनो, इथे यस मिळतंय, म्हणजे हा पर्याय येणार नाही, बरोबर, हा पर्याय येणार नाही. ठीक आहे, आता बघा पुढे 57 बघा, इथे 5, म्हणजे आपल्याला काय असायला पाहिजे, इथे 5 पाहिजे आणि इथे 7 पाहिजे. ओळीमध्ये किती पाहिजे, या बाजूला 5 आणि वरच्या बाजूला 7, मग या बाजूला 5 आहे, या बाजूला 7 आहे. बघा इथे झाला आपला, म्हणजे इथे एम अक्षर मिळालं आपल्याला. ठीक आहे, म्हणजे एम अक्षर मिळालं कुठे, इथे. आपल्याला पाहिजे होतं कोणतं अक्षर, तर ए पाहिजे होतं, नाही आलं, बरोबर, म्हणजे एम आलं, हा येत नाही तिथे, म्हणजे हा पर्याय आला नाही. ठीक आहे, आता बघूया पुढचा 86, 86 बघा दुसरा पर्याय आपण शोधूया. इथे 8 असायला पाहिजे आणि इथे 6 असायला पाहिजे, बरोबर. मग बघा 8 इथे आहे आणि 6 इथे आहे, या दोन्हीच्या मध्ये असणारं हे टी लेटर आहे, बरोबर. म्हणजे 86 ला आपल्याला कोणतं मिळालं आहे, इथे टी मिळालेलं आहे, बरोबर, 86 ला टी. मगाशी आपण 59 ला बघितलं होतं, इथे आपल्याला 59 ला मिळालं होतं. ठीक आहे, आता इथे 86 ला बघा टी लेटर मिळालं. ठीक आहे, आता बघूया पुढे 03 ला, 03 बघा इथे 0 आणि इथे 3 दिलेला आहे, बरोबर, इथे 0 आणि इथे 3 दिलेला आहे, याच्यामध्ये आलेलं अक्षर कोणतं आहे, ई आहे, म्हणजे हे दोन तरी ऑप्शन आतापर्यंत आपले अंक निघाले. ठीक आहे, आता बघूया 23. ठीक आहे, 23 ला काय ते बघू, इथे 2 आहे आणि इथे 3 आहे, 23 मध्ये हे 2 आणि हे 3, 23 मध्ये कोणतं आलं तर ए अक्षर आलं, बरोबर. चला ए अक्षर आलं म्हणजे इथे आपण हे एक 23 बरोबर आहे. ठीक आहे, पुढे 67 बघा, इथे 6 आहे, इथे 7 आहे, 6 आणि 7 बरोबर. याच्यामध्ये आलेलं अक्षर कोणतं आहे तर आय आहे, आय आहे, 67 ला आय आहे. बघा इथे 6 आणि इथे 7 आय आहे. आपल्याला पाहिजे अक्षर कोणतं, यम, म्हणजे हा पण पर्याय येणार नाही, बरोबर. ठीक आहे, आता बघा पुढचा पर्याय बघूया, 59 12 43 75. चला 59 बघा इथे 5 आणि इथे 9, टी आहे म्हणजे टी ला 59 बरोबर आहे. ठीक आहे, म्हणजे हे पण बरोबर आहे. 12 बघूया आता आपण इथे बघा, इथे 1 आणि इथे 2, त्याच्यासाठी कोणता आला, ई आला, बरोबर, म्हणजे हे पण बरोबर आहे. आता 43 मध्ये पाहूया, बघा इथे 4 आहे आणि इथे 3 आहे, 4 आणि 3 मध्ये कॉमन आलेलं अक्षर कोणतं असेल तर एच असेल, बरोबर. इथे 43 ला एच नाही, आपल्याला ए पाहिजे, म्हणजे हा ऑप्शन नसेल. आता मला वाटतं पुढचं शोधायची गरज नाही, आपलं उत्तर आलेलंच असेल, म्हणजे पर्याय क्रमांक 4 असेल, तरी पण आपण त्याचं उत्तर काढण्याचा प्रयत्न नक्कीच करूया. चला आता काढूया त्याचं उत्तर आपण. बघा आता हा 86 ला, चला इथे 8 आहे, इथे 6 आहे, बरोबर. हा चला 8 आणि 6 मधलं आलेलं अक्षर कोणतं आहे तर टी आहे, तर टी आहे, रेष वल्ल्यामुळे ते आय दिसायला लागले. ठीक आहे, टी आहे, हे बरोबर आहे. ठीक आहे, पुढे चला 21 ला इथे 2 आणि इथे 1, इथे 2 बघा हे 2 आणि हे 1, इथे आपला बरोबर 90 डिग्री होतो का, काटकोन तयार होतो ना इथं, म्हणजे इथे ई अक्षर आलं तर ई अक्षर आपल्याला आलेलं आहे, ई ला 21. चला आता 32 ला बघायचं आहे आपल्याला, इथे दिलेलं आहे 3 आणि इथे 32 ला इथे 2 पाहिजे. बघा इथे 2, इथे ए आलं, बरोबर, इथे 2 म्हणजे 32, 32 म्हणजे कसं पाहिजे आपल्याला, या बाजूला 3 पाहिजे आणि वरच्या बाजूला 2 पाहिजे. मग इथे 3 आलं, इथे 2 आलं, असं झालं. तिथे आपल्याला कोणतं अक्षर मिळालं तर ए हे अक्षर मिळालं, म्हणजे ए अक्षर इथे बरोबर आहे, ए ला 32 आलं. आता 66 मध्ये बघा, 66 मध्ये कसं असायला पाहिजे, या बाजूला 6 आणि वरच्या बाजूला 6 पाहिजे, बरोबर. मग इथे 6 आलं आणि इथे पण 6 आलं, बरोबर, म्हणजे हे आपलं तयार झालं. इथे काटकोन तयार झाला, तिथे लेटर मिळाला आपल्याला यम, बरोबर, इथे लेटर कोणतं मिळालं यम, म्हणजे इथे आपल्याला पाहिजे यम. ठीक आहे, म्हणजे 66 साठी पण यम, म्हणजे आपला असेल पर्याय क्रमांक 2, हे बरोबर, सॉरी पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं बरोबर उत्तर असेल. ठीक आहे, आता पाहूया पुढचा प्रश्न सेम याच टाईप वरती. ठीक आहे, बघा आता हा प्रश्न कसा सोडवायचा, त्याच टाईप वरती सेम आहे, लक्षात घ्या. आता ठीक आहे, बघा आता काय दिलेलं आहे इथे, HUMA ह्याच्यावरून आपल्याला काढायचे आहेत आता अंक, बरोबर. आता 20 ला बघा काय दिलेलं आहे, म्हणजे इथे 2, प्रत्येक वेळेस ही गोष्ट लक्षात ठेवा, 20 म्हणजे इथे 2 आणि इथे 0 पाहिजे, म्हणजे या आपल्याला बाजूला 2 असायला पाहिजे, त्या बाजूला वरती 0 पाहिजे. ठीक आहे, बघा इथे 2 आणि इथे 0 म्हणजे इथे आपला काटकोन तयार झाला, इथे एच लेटर मिळालं. ठीक आहे, म्हणजे 20 ला बरोबर आहे. आता यू पाहूया, सॉरी 88 पाहूया, इथे आहे, इथे 8 आणि याच्यामध्ये इथे 8. बघा इथे यू आलं, ए हा 8 वरचा स्तंभातला आणि ओळीतला 8, इथे मध्यभागी बरोबर कोणतं लेटर आलं 8. ठीक आहे, म्हणजे इथे 8 म्हणजे 88 बरोबर आहे. आता यम पाहूया, यम बघा, नंतर 66, इथे 6 आहे, इथे 6 आहे, म्हणजे इथे यम आलं बरोबर, 6 आणि 6 बरोबर मध्यभागी जिथे काटकोन तयार झाला तिथे यम लेटर आलं, म्हणजे 66 साठी सुद्धा यम आहे. आता 41 मध्ये बघा इथे 4. आता तुम्ही म्हणसाल आता ह्या स्तंभामध्ये सोडवलं ना तर वरच्या स्तंभामध्ये मॅट्रिक्स मध्ये कसं गेलो, बरोबर, कारण आपले 1 ते 4 पर्यंतचे क्रमांक वरती आहेत आणि 6 ते 5 ते 9 पर्यंतचे क्रमांक खाली आहेत, बरोबर. मग आता आपल्याला इथे 41 दिला म्हणजे 4 आपल्या वरती मॅट्रिक्स मध्ये, म्हणून वरती जावं लागेल. बघा इथे 4 आणि या स्तंभामध्ये 1, बरोबर, इथे 1 म्हणजे इथे आलं ए. ठीक आहे, आपल्याला काय पाहिजे एच. ठीक आहे, पर्याय क्रमांक 1च आपलं बरोबर उत्तर आहे, बरोबर, पर्याय क्रमांक 1 लक्षात येते ना. ठीक आहे, आता बघा पुढचा प्रश्न याच्यावर आधारितच पाहूया. क्वेश्चन नंबर 3, SHUT. बघा आता सेम याच पद्धतीने सोडवायचं, SHUT. त्याच्यासाठी काय आहे बघा, पहिला ऑप्शन आहे 32. चला 32, इथे 3 आलेला आहे, इथे 2 आलेला आहे. ठीक आहे, बघा इथे 2 आणि इथे 3, इथे कोणता क्रमांक आलेला आहे 32 साठी आपल्याला पहिला एस पाहिजे होता, पण इथे आपल्याला ए क्रमांक, ए अक्षर मिळते, लक्षात ठेवा इथे ए भेटते आपल्याला, म्हणजे हा पर्याय येणार नाही. ठीक आहे, नंबर 2 14 43 65. बघा 14 इथे 1 आणि इथे 4, 1 आणि 4, याच्यामध्ये पहिलं अक्षर कोणतं आपल्याला मिळतंय बघा त्याच्यामध्ये, तर ए मिळतंय, बरोबर, ए मिळतंय पहिलं अक्षर, म्हणजे तोही क्रमांक येणार नाही, पहिल्याच वेळेस आपल्याला एस वरून लक्षात येईल. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा 33, इथे 3 आहे आणि त्याच्यानंतर इथे 3 आहे, बरोबर, हे 3 आणि ह्या स्तंभामधलं 3, इथे यस मिळालं, म्हणजे इथे यस साठी हा अंक आहे, बरोबर, यस साठी हा अंक आहे. आता पुढे एच साठी पाहायचंय आपल्याला, 11 क्रमांकाला एच लेटर आहे का, बघा इथे 1 आहे, इथे 1 आहे, याच्यामध्ये जर पाहिलं तर इथे आपला एच हे लेटर मिळतं, म्हणजे 11 साठी एच बरोबर आहे. आता 88 साठी बघूया आपल्याला काय आहे, इथे 8 आहे, याच्यामध्ये इथे 8 आहे, बरोबर, इथे 8 आणि या स्तंभामध्ये 8, म्हणजे त्या ठिकाणी येणारं जे अक्षर आहे बघा इथून तुम्ही आला इथपर्यंत, वरून आला इथपर्यंत, इथं तुमचा 90 डिग्री 90 अंशाचा कोन होऊ अगर न होऊ, म्हणजे 90चा झाला तरच का, तिथं असं काही डोक्यात फक्त मी लक्षात राहण्यासाठी ती ट्रिक सांगितली तुम्हाला. म्हणजे जिथं कोन होतो तयार तिथला जो आपला लेटर असतं ते आपलं फिक्स लेटर असतं, त्याच्यासाठी लक्षात ठेवा. म्हणजे 88 ला यू येतं, इथे यू बरोबर आहे. ठीक आहे. आता टी 77 पहा, इथे 7 आहे, त्याच्यानंतर याच्यामध्ये 7, ठीक आहे बघा इथे 7 ला बरोबर, बघा इथून जर आला तुम्ही तर इथेपर्यंत आपण आलो 7 आणि इथे पण 7, वरून पण 77 ला 7 म्हणजे टी लेटर आलं, म्हणजे इथे आपलं 77 ला टी, म्हणजे आपलं बरोबर उत्तर असेल ते म्हणजे पर्याय क्रमांक 3. ठीक आहे, पर्याय क्रमांक 3 हे आपलं बरोबर उत्तर असेल. बघा आता पुढचा प्रश्न याच्यातला HEMU, HEMU असेल. ठीक आहे, HEMU. चला 02, 02 म्हणजे पहिल्यांदा 0 आणि नंतर 2 इथे, बरोबर, म्हणजे H letter आहे पहिल्यांदा. ठीक आहे, म्हणजे हा ऑप्शन आहे, हा अंक त्याला आहे कोड. ई साठी 44, बघा इथे 4 आणि वरच्यातला 4, इथे ई येतो, ई येतो, बरोबर आहे 44. आता यम बघा 66, इथे 6 आणि इथे 6, याच्यामध्ये कॉमन आपल्याला मिळाला तो कोणता, यम, म्हणजे यम साठी 66 हे पण बरोबर आहे. आता यू साठी 77 आहे का बघू, इथे 7 आणि इथे 7, बघा इथे 7 दिलेला आहे, वरून 7, इथे टी मिळतो, यू मिळत नाही, म्हणजे हा पर्याय येणार नाही. चला 20 बघूया, इथे 2 आणि इथे 0 म्हणजे एच आला, म्हणजे हे पहिलं एच साठी आहे. ई साठी बघा आता 44 दिलेला आहे, इथे 4 आणि याच्यामध्ये 4, बघा 4 आणि 4 हे 44 साठी आपल्याला तिथे लेटर मिळतं ई, बरोबर, ई मिळतं तिथं, तर आहे बरोबर 44 इथे बरोबर आहे. चला 98 साठी आता कोणता अंक अक्षर मिळतोय बघू आपण. 98 साठी बघा इथे 9 आणि इथे 8, इथे एम मिळाला आपल्याला, बरोबर, ह्या स्तंभामधला 8 आणि या ओळीमधला 9, इथे आपल्याला मिळालं एम. ठीक आहे, एम बरोबर आहे. आता 88 साठी बघूया, इथे 8 आहे, या स्तंभामध्ये इथे 8 आहे, यू मिळालं आणि आपल्याला इथे पण यूच पाहिजे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपलं या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे, पर्याय क्रमांक 2, बरोबर. ठीक आहे, आता खास तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, तो प्रश्न सोडवून त्याची उत्तरे तुम्ही कमेंट्स मध्ये द्यायची आहेत. शेवटचा प्रश्न आहे तो तुमच्यासाठी असे लक्षात ठेवा. ठीक आहे, कमेंट्स करायचे आहेत. लास्टचा प्रश्न आहे तो. चला, हा प्रश्न आहे तुमच्यासाठी खास. YAMI साठी काय उत्तर येईल? 22 32 75 85, 13 24 76 85, 14 24 77 88 का 24 34 86 76? याचं उत्तर नक्कीच कमेंट्स मध्ये करा. नाही समजलं तर तशा कमेंट्स करा, तुम्हाला त्याच्यावरती पुन्हा एकदा नवीन क्वेश्चन्स घेऊन अजून एकदा हा टॉपिक चांगल्या पद्धतीने समजून देण्याचा प्रयत्न नक्कीच केला जाईल.